ಹೋದೇವಪ್ಪ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಆ ಪರಮಾತ್ಮನ ದಾರಿ ನಮಗೆ ಸಿಗ್ತದ. ಆ ಪರಮಾತ್ಮನ ದಾರಿ ಕೂಡ ಹೋದೆ ಆತನ ಸದ್ಗುರುನಾಥ ನಮಗೆ ಸಿಗ್ತಾನ. ಆ ಸದ್ಗುರುನಾಥ ಹ್ಯಾಂಗ ಹೇಳ್ಯಾನಪ್ಪ, ಈ ನಮ್ಮ ಭವಸಾಗರದೊಳಗೆ ನಾವು ಪಾರಾಗ್ತೇವೆ. ಇದು ಮಾತ ಸಿದ್ಧಾಂತ.
सुरुवात करते दासबोधान, सुरुवात करते दासबोधान.
दिवा भाऊ साहेबांनी साहेबांनी लावलाय दिवा. माझ्या गुरुनी गुरुनी लावलाय दिवा, भाऊ साहेबांनी साहेबांनी लावलाय.
श्री सद्गुरुनाथ भाऊसाहेब महाराज की महाराज की जय. केवलम ज्ञानमूर्ती.
भाऊसाहेब महाराज आणि गिरमल्लेश्वर महाराजांची पुण्यतिथी सोबतच एक खूप आनंदाची गोष्ट आपल्या इंजिनिअरिंग मठामध्ये आज होत आहे. ती आनंदाची गोष्ट म्हणजे
राजाधिराज सद्गुरुनाथ गिरमल्लेश्वर महाराज.
यानंतर अवतीकर महाराज. राजराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय.
मातोश्रींचे चरणी वंदन करतो.
मा फाउंडेशन केलं आहे आणि ह्या प्रदूषणाला मात करण्यासाठी घरातल्या गार्डनमध्ये तुम्हाला हे सीड्स लावायचे, ते उगवायचे, संवर्धन करायचे आणि आम्ही जसं तुम्हाला दान दिलं.
मातोश्री यांना खरंच थँकफुल आहे की त्यांनी मला या सुंदरशा कार्यक्रमाला इन्व्हाइट केलं.
गिरमल्लेश्वर महाराज की जय.
अर्थ प्राप्त करून देण्यासाठी सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. एका ग्रंथामध्ये असं आलेलं आहे, सद्गुरूचे शोध घेऊ नका, तुमची वेळ आली की सद्गुरू आपोआप तुम्हाला भेटतात. खरंच आहे ते, कोणत्या तरी माध्यमातून तुम्हाला त्यांची भेट होणार आहे.
राजाधिराज सद्गुरुनाथ अवतीकर
जेथे तेथे आहेच आहे.
आता ही भूक किती जन्माल्यापासून खायचं आलं तर सुद्धा मिटेना. आणि आनंद प्राप्त झालो ते पुण्य आम्हाला. काय केलं पाहिजे मला? तोंडच उघडायला तयार नाहीत. ज्या भगवंताला दोन हात दिले, दोन डोळे दिले, जे कान दिले, भगवंताच विचार करी लक्ष्मण महाराज तेरा कोटी जप केला तुमच्या आमच्यासाठी आणि मुख उघडत नाही तुमचा आमचा हात त्यांच्यासाठी. नाम स्मरण केला श्रीराम करायला.
ते राजा श्री श्री सद्गुरुनाथ अवजी महाराज त्यांनी ते सोडले बाबुराव लद्दे आणि किशोर देशपांडेजी. त्याच्यानंतर.
लक्ष्मण महाराज खरोखर हुबळीचा इंचगिरीला पण जाते. तर अशा प्रकारची एक अनन्य भक्ती प्रत्येकाकडे असली पाहिजे. शे देह जावो अथवा राहो, पांडुरंगी घडा.
सद्गुरुनाथ माझे आहे मना ठाव द्यावा पाये.